नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
योगेश वसंतराव लेंडे, पिंपळवंडी.
पिंपळवंडी. आता या ठिकाणचं जे जिल्हा परिषदचं वातावरण तयार झालेलं आहे आपण पाहत आहे. आपले पिंपळवंडीचे गावचे उमेदवार जवळजवळ तीन उमेदवारांचे आता बाहेर फिरताना दिसत आहेत, त्यांचं वातावरण त्या ठिकाणी दिसतंय तशा पद्धतीने. कशा पद्धतीने रणनीती आहे? कोण कोण उमेदवार पिंपळवंडीचे किंवा या जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक आहेत?
मी ऐकिवात असल्याप्रमाणे मंगेशअण्णा काकडे आत्ता सध्या इच्छुक आहेत. पुन्हा रघुनाथ शेठ लेंडे आहेत, मयूरजी पवार आहेत. पिंपळवंडीतून तीन उमेदवार इच्छुक आहेत.
नाही नाही, या गटातून विजू सरांचं देखील नाव येते, विजू सर कुराडे आळ्याचे.
विजू कुराडे तसं पाहायला गेलं तर तो माणूस अभ्यासू, शिकलेला, समजदार, सर्वात महत्वाचं प्रशासकीय नॉलेज असलेला माणूस. म्हणजे एखाद्या वेळी अकॅडमिक नॉलेज बाजूला ठेवा, पण प्रशासकीय नॉलेज, बिहेवियरल नॉलेज त्या माणसाकडे खूप आहे. त्या माणसाचं नाव येणं चांगलं आणि साहजिक आहे, समाजासाठी पोषक पण आहे. ते आले तर उलट बरं होईल या रिंगणात.
आता तुमच्या गावचे उमेदवार आहेत मंगेश अण्णा, अगदी एकमताने गेल्या वेळेस पराभव झालेला आहे. कशा पद्धतीने सहानुभूतीची लाट वाटते का, कशा पद्धतीने मंगेश अण्णांच्या बाबतीत?
मंगेशांबद्दल सहानुभूती 100% आहे, आळे पिंपळवंडी गटाला आहेच आहे. पण मंगेशांनांचा स्टँड अजून क्लिअर नाही, तो त्यांनी पहिला क्लिअर करावा असं मला वाटतं.
स्टँड म्हणजे आता त्यांचं काही पक्ष प्रवेश होता अशा देखील चर्चा आहेत. काय वाटतं, पक्ष प्रवेश होऊ शकतो का, काही फटका बसू शकतो?
पक्षप्रवेश झाला तर फटका पडण्याचे चान्सेस आहेत त्यांना आहे तिथून, किंवा शरद सोनवणे गटातून जर ते उभे राहिले तर त्यांना 100% फायदा होऊ शकतो याचा.
म्हणजे शरद सोनवणे गटाकडून या बालेकिल्ल्यात लढले तर मंगेश अण्णांना फायदा होऊ शकतो?
हो, 100%. आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या गटातून जर अण्णा उभे राहिले तर अण्णांना 100% फायदा होऊ शकतो.
दुसरे उमेदवार मयूर पवार आहेत, त्यांच्याकडे कसं विजन आहे किंवा काही गोष्टी त्यांच्यासाठी प्लस असू शकतात?
मयूर पवार हे फार दांडगा जनसंपर्क असलेलं नेतृत्व आहे. भले इथून मागे राजकारणात त्यांना हे नसेलही कदाचित, पण जनसंपर्क खूप चांगला आहे.
तरुण म्हणून कामकाज चांगलं आहे.
हा, तरुण म्हणून कामकाज चांगलं आहे. आमच्या ग्रामपंचायतचे ते विद्यमान उपसरपंच आहेत. त्यांचा कामाचा तडाखा चांगला दिलाय त्यांनी गावाला, खूप फायदा झालाय गावाला.
विजू सरांचं देखील काम चांगलं आहे म्हणतायत, आळेकर म्हणतायत की आमचे उपसरपंच आहे, निधी आणण्याच्या बाबतीत मंत्र्यांपर्यंत त्यांची ओळखी आहे.
विजू सरांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा उपसरपंच पदाचा काळ मी नंतर सांगेन. त्याच्या आधी विजू सरांनी खूप प्रशासकीय कामं आळे गावात आणली.
कोणतंही पद नसताना, म्हणजे कोणतंही पद नसताना त्यांनी जर आणली तर त्यांनी त्यांच्या उपसरपंच पद काळात खूप कामं आळेगावासाठी आणली आणि ती उल्लेखनीय आहेत. म्हणजे आज ज्या विभागात शक्यच नव्हतं त्या विभागात विजू सरांनी खूप सारी कामं आणली.
तर विजू सरांनी काम आणलेत. आता त्यांनी एक नवीन प्रश्न छेडलाय का पक्षविरहित माझ्याकडे राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहू नका, परंतु या बिबट्याचा जो मार्ग काढणार आहे ते कालच त्या ठिकाणी ऍडव्होकेट निकम साहेबांशी ते बोललेले आहेत. ते केंद्रीय वन विभागाचे मंत्री त्यांची म्हणजे भेट घेऊन त्या बिबट संदर्भात जेवढी गांभीर्य आहे तेवढ्या सर्व लोकांना स्वखर्चातून घेऊन जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्या पद्धतीने नियोजन करणार आहेत. याकडे कसं बघता? या विजन म्हणजे त्यांचं एकदम मूळ मुद्द्याला हात घालण्याची जी पद्धत आहे याकडे कसं बघता?
विजू सर राजकारणात नव्हते तेव्हापासून सामाजिक जाणीव आहे त्यांना, म्हणजे त्यांची सामाजिक जाणीव समृद्ध आहे. ते खूप काही करू शकतात राजकारणात आल्यावर. विजू सरांना कदाचित विरोधही होत असेल, मला मान्य आहे, पण जे विरोध करतायत त्यांना मी सांगू इच्छितो की विजू कुराडे सर एवढा अभ्यासू व्यक्तिमत्व तुम्हाला कदाचित मिळेल पुन्हा भविष्यात.
कदाचित म्हणजे एवढा अभ्यासू नेतृत्व तुमच्याकडे नाहीच.
नाहीच आहे.
आता विजू सर हे तुतारी म्हणजे शरदचंद्र पवार गटात आहे, ते अतुल शेठ यांचे जवळचे निकटवर्ती मित्र देखील मानले जात आहेत.
हा आहेत सहकार्य.
तर कशा पद्धतीने ही रणनीती असणार आहे? यांना तिकीट नेमकी कोणत्या पक्षाकडून भेटू शकतं किंवा त्यांच्यासाठी कोणता पक्ष सोयीचा असू शकतो, फायद्याचा असू शकतो?
विजू सरांसाठी अतुल बेनके गटच फायद्याचा असू शकतो. जर तिकडून गेले तरच आळे आणि पिंपळवंडी गट विजू सरांबद्दल विचार करेल असं मला वाटतं. सहानुभूतीने, सहानुभूती पण असेल आणि विजू सरांचा कामाचा हे पाहता.
आता अजित पवारांशी त्यांचे थेट संबंध असतात, काही निधी देखील त्यांनी मोठमोठ्या निधी त्यांच्याकडून सँक्शन करून आणले.
हो, आणलेत ना.
मग एवढा उपसरपंच हा राज्य लेवलच्या मंत्र्यांना भेटून गावासाठी काहीतरी घेऊन येण्याची त्यांची तळमळ असते. समजा असा कॅन्डिडेट आपल्या या परिसराला हवा आहे का?
100% हवा. मी विजू सरांना लहानपणापासून ओळखतो. ते व्यक्तिमत्वच हरवणारी आहे. लहानपणापासूनच सामाजिक गोष्टींची फार आवड आहे त्यांना, अभ्यासाची आवड आहे. एखादा विषय घेतला तो शेवटपर्यंत निभावण्याची आवड आहे. म्हणजे अगदी हरवणारी म्हणण्यापेक्षा संगीत क्षेत्र म्हणू नका, कवी संमेलन म्हणू नका, कथा कादंबऱ्या म्हणू नका, यांसंदर्भात प्रचंड आवड असणारे व्यक्तिमत्व. राजकारण तो भागच वेगळा, राजकारणातही त्यांनी फार अगदी कोळून प्यायलेला अभ्यास आहे. जिओपॉलिटिकल विषय आहे विजू सर कधीही बोलू शकतात. म्हणजे खूप सारे विषय आहेत ज्या विषयावर विजू सर अगदी झोपेतून उठूनही बोलू शकतात.
आता जे राजकारण होतंय, जे तालुक्याच्या लेवलचं राजकारण असतंय, म्हणजे जे चुकीचं आहे त्याला मापात पकडलं जातं, पण विरोधक त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करतात.
हे पहा, विरोधकांची टीका करणं आणि मतदारांचं मत देणं यात फार फरक असतो. हे तुम्ही अनुभवलं, मी अनुभवलं. सध्याचं राजकारण तेच आहे.
म्हणजे सोयीचं राजकारण करायचं असं नेत्यांचे.
हो हो हे हे अजेंडे राबवले जातात, नॅरेटिव्ह सेट केले जातात, अजेंडे राबवले जातात. ते राज्यात चालतील किंवा वरच्या पातळीवर चालतील, इथे चालत नाही. प्रत्यक्ष मतदार वेगळा विचार करतो. ज्यांची कामं केलीत विजू सरांनी, ज्यांच्यासाठी निधी आणलेत, ज्यांना पर्सनली मदत केल्यात, प्रशासकीय पातळीवर असतील किंवा इतर पातळीवर असतील, ते लोक 100% विजू सरांबद्दल विचार करतील.
आता ह्या भागात ज्या पद्धतीने पहिली स्ट्रॅटर्जी होती की निवडणूक आली कुठंतरी एक मुद्दा घ्यायचा, उपोषण करायचे, वेगवेगळे मार्ग निवडायचे, या पद्धतीत विजू सर त्यांचा खोडा घालायचे, हे वेगळ्या दृष्टीने चालले, हा पॉईंट चुकीचा आहे, त्या पद्धतीने टार्गेट करायचे, त्यामुळे कुठं विरोध होतोय का?
हा, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, हा राजकीय विरोध आहे, हा नॅरेटिव्ह सेट केलेला आहे, हे अजेंडे आहेत, हे अजेंडे त्या त्या पातळीवर चालतात, इथे खाली नाही. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, ही आमदारकी किंवा खासदारकी नाही.
समजा विजू सरांना आता कुठून लढण्याची, म्हणजे आता तुतारीकडून जर त्यांना तिकीट भेटलं तर तुम्ही त्यांच्या सोबत असाल का, मदत करणार?
मी सोबत आहे त्यांच्या, पण मग जनता त्यांच्या सोबत राहील की नाही याबद्दल शंका आहे.
आणि ते जर समजा पक्ष प्रवेश करून अतुल शेठ बेनके यांच्याकडून त्यांनी तिकीट मिळवलंच आणि जिल्हा परिषदसाठी ते इच्छुक आहेत, ते जर त्यांनी पक्ष प्रवेश केला
तर 100% लोक विचार करतील त्यांच्या.
म्हणजे वातावरण अजित पवार गटाकडे गेल्याच्या नंतर त्यांना 100% मतदान होईल,
पोषक वातावरण मिळेल असं माझं वैयक्तिक मत.
तर तुमच्याच गावचे एक दुसरं एक नेतृत्व, त्यांचं देखील नाव पुढे येते, म्हणजे सभापती रघुनाथ लेंडे साहेबांचं यांचं नाव पुढे येते. काय वाटतं, गावात तुम्ही असता, काय चर्चा असतात, खरंच ते उमेदवार असू शकतात का, किंवा या पाचचा जो पार्श्वभूमी आहे, काय नेमकी वाटतंय तुम्हाला त्याच्यात?
त्यांच्याबद्दल राजकीय परिस्थितीत ठरवेल. दुसरं असं की सहकारातलं त्यांचं काम पाहता आणि त्यांचे संबंध पाहता किंवा त्यांनी लोकांसाठी केलेली कामं पाहता त्यांच्याबद्दलही मला खूप आस्था आहे. पण पुन्हा तिथंच येत आहे. अजित पवार गटाकडून ते गेले, त्यांचे अजित पवारांचे असलेले संबंध किंवा त्यांचे सहकार क्षेत्रातील काम वाखाणण्याजोगं आहे, ते पाहता त्यांनी तिकडून गेले तर त्यांनाही फायदा होऊ शकतो. पण त्यात पक्षप्रवेश कोणाला मिळणार हा प्रश्न पण गौण आहे.
काही कार्यकर्ते असे देखील रघुनाथ शेठ म्हणतायत की बाबा रघुनाथ शेठ हे सहकार क्षेत्रात चांगले दिसत आहेत, आम्हाला त्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला आवडेल, कारण त्यांना सहकार क्षेत्रातलं जे नॉलेज आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे, व्यवस्थित टेक्निकने ते हाताळतायत. काय वाटतं तुम्हाला, ते या भागाकडे गेले पाहिजे की सहकार क्षेत्राचे त्यांचा नॉलेज आहे त्या भागात?
हे पहा, विकास कुठूनही होऊ द्यात, सहकार क्षेत्रातून होऊ द्यात किंवा इकडं राजकीय क्षेत्रातून होऊ द्यात, 100% कुठंतरी होऊ द्यात, झालंच पाहिजे. एखाद्या माणसाच्या प्रगल्भतेचा उपयोग समाजाला झाला व्हायलाच हवा. आता रघुनाथ शेठ सभापती नाही आहेत आणि याच्या निवडणुकीलाही अजून फार वेळ आहे बाजार समितीच्या. मग 100% त्याचा उपयोग सामाजिक पातळीवर झाला पाहिजे त्यांचा.
जर रघुनाथ शेठला तिकीट भेटलं अजित पवार गटात तर काय काळे लेंडे वाद संपेल का, काय वाटतं?
100% संपेल, 100% संपेल आणि अजितदादा पवारांसाठी ते सोयीचं असेल. तालुक्याला तो वाद नकोच आहे.
काय जिल्हा परिषद अध्यक्षाची संधी मिळू शकते?
मिळू शकते त्यांना. त्यांचे राजकीय वजन, वरती असलेले संबंध आणि अर्थातच अनुभव सहकार क्षेत्रातला असेल किंवा सामाजिक क्षेत्रातला असेल, 100% त्यांचा सर्वात जास्त.
जिल्हा परिषदचे उमेदवार होते ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे एक शरदचंद्र पवार गटात चांगलं वलय त्यांचं आहे, म्हणजे शरदराव लेंडे. हे कशा पद्धतीने आताची भूमिका असू शकते? गावचा उमेदवाराला सपोर्ट करू शकतात की पक्षनिष्ठ विजू सरांनी त्यांचं चांगलं काम केलंय, प्रीतम काळे असतील, असे बरेचसे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना गेल्या वेळेस धोबी पछाड काम केले.
हे पहा, शरदराव लेंडे हे एकनिष्ठ व्यक्तिमत्व आहे, ह्या सगळ्या तालुक्याला माहिती आहे. म्हणजे अगदी ते उपाध्यक्ष होते त्याच्या आधीपासून त्यांनी कधीच पक्षाशी गद्दारी केली नाही. पक्षाशी म्हणजे शरद पवार हेच त्यांच्यासाठी शेवटचा पर्याय आहे. ते दुसरा कोणता विचारही करणार नाही. अगदी तशी राजकीय परिस्थिती आली की समजा तुतारी या गटाचा माणूसच उभा राहिला नाही कुणी, तर शरदराव लेंडे घरी बसतील, पण कोणासाठी काम करणार नाही.